नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कात्रज कोंढवा रोड पासून गंगाधामला जाणाऱ्या रस्त्यावर चोरडिया कॉर्नर येथे असलेल्या श्री दत्त सप्लायर्सचे मालक दिलीप गायकवाड या व्यावसायिकावर दिवसाढवळ्या गोळीबार करण्यात आलाय. गोळीबार घडलेल्या ठिकाणी कोंढवा पुणे पोलीस स्टेशन व इतर वरिष्ठ पोलीस अधिकारी दाखल झाले आहेत. कोंढवा परिसरमध्ये असणाऱ्या दत्त ट्रेडर्सचे व्यावसायिक दिलीप गायकवाड यांच्यावर दुपारी गोळीबार झाल्याची घटना कोंढवा परिसरात चोरडिया कॉर्नर जवळ घडली. भर दुपारी गोळीबार घडल्याने परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. या घटनेची माहिती मिळताच कोंढवा पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल होत तपास सुरू करण्यात आला. गायकवाड यांना दोन गोळ्या लागल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. त्यांच्यावर जवळील रुग्णालयात उपचार सुरू असून गोळीबार करणाऱ्या आरोपीचा तपास युद्ध पातळीवर सुरू आहे. पूर्व वैमनस्यातून ही घटना घडली असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतो आहे. घटनास्थळी पुणे पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी दाखल झाले असून तपास सुरू आहे. कोंढवा भागात यापूर्वी एटीएसच्या अधिकाऱ्यांनी काही दिवसांपूर्वी नुकतीच कारवाई केली. त्यातच अशा घटना घडणे यामुळे कायदा व सुव्यवस्था पुण्यात आहे का अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
कोंढवा हद्दीमध्ये साल्वेनगरमध्ये 12:30च्या जवळपास एक गोळीबारच्या घटना घडलेली आहे. त्यामध्ये गायकवाड नावाच्या व्यक्ती आहे, त्यांच्यावर गोळीबार झालेला आहे. तीन व्यक्ती त्यांच्यावर केले, ते तीन संशयित आहे, त्यांना ताब्यात घेतलेले आहे आणि त्यांच्याकडे आता विचारपूस चालू आहे. कशासाठी आहे, काय पार्श्वभूमी आहे, त्यांच्या खात्री चालू आहे. ते ताब्यात घेतलेले आहे आणि पुढील तपास चालू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.